माळव्याच्या रुक्ष मातीत एक तरुण घोड्यावर बसून वाऱ्याशी स्पर्धा करत होता. हातात तलवार, डोळ्यांत स्वप्न आणि मनात फक्त एकच ध्यास, मराठ्यांचे स्वराज्य. तो होता मल्हारराव होळकर. कोणत्याही राजघराण्यात जन्म नाही, राजस वैभव नाही, पण धाडस, शिस्त आणि पराक्रम यांच्या जोरावर त्याने स्वतःचं नाव इतिहासात कोरलं. बालपणापासूनच मल्हारराव युद्धकलेत पारंगत होता. घोडेस्वारी, तलवारबाजी, डावपेच हे त्याचे खेळ होते. पेशव्यांच्या नजरेत तो लवकरच भरला. एके दिवशी उत्तरेत मोगलांची फौज मराठ्यांच्या मार्गात उभी राहिली. सगळीकडे गोंधळ, पण मल्हारराव शांत होता. त्याने शत्रूवर थेट हल्ला केला नाही. रात्री अंधारात शत्रूची रसद तोडली, पाणी बंद केलं आणि सकाळ होताच मोगलांची फौज थकली, कोसळली. तोच क्षण होता जेव्हा पेशव्यांनी त्याला